सलाम सरपंच.
अरे सलाम युसुफ भाई, काय म्हणतो बा?
म्या काय ऐकलंय का बा तुम्ही जे गावात पाईपलाईन नळ लावून देणार आहे त्याचे पैसे घेणार आहे म्हणून.
मी नाही घेणार आहे बा.
मग?
आता तुझ्या घरात वीज येते, तर त्याचं बिल भरतं की नाही?
भरतो की.
अरे मग तसंच आहे ते. आता तुमच्या घरात पाईपलाईन टाकणं, त्याला नळ लावून देणं, हा खर्च शासन आणि 10% लोकवर्गणी यातून होणार आहे. पण त्याच्या देखभाल, दुरुस्ती, पाणी सोडायचं तो विजेचा पंप चालवा लागेल आणि त्याचं बिल कोण भरेल? म्हणजे महिन्याभरात तुम्ही जेवढं पाणी वापराल त्याचं फक्त बिल भरायचं आहे तुम्हाला, बस.
याच्यात आपलाच फायदा आहे ना का? म्हणजे आपलं घर, शाळा सगळीकडे साफ आणि स्वच्छ पाणी येईल.
असं होय का?
म्हणजे पाणी जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं, म्हणजे आपलं बिल पण कमी येईल ना.
आत्ता समजलं मला. येतो मी.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
Nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात नरखेड मार्गावरील रस्त्याचे काम मागील 3 ते 4 महिन्यांपासून सुरू असून या कामात अंदाजे 300 झाडांची कत्तल करण्यात आली आहे. यामध्ये काही झाडे मातीत दाबून टाकण्यात आली आहेत असे स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, Nagpur वन विभाग यांच्याकडे तक्रार केली असून अद्याप कुठलीही चौकशी झाली नाही. संबंधित अभियंत्यांनी याकडे दुर्लक्ष केले असून तसेच या कामाविषयी शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. सालई नांदागोमुख या रोडवर अवैधरित्या झाडे कापली गेली असून तात्काळ चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. येत्या 8 दिवसात कार्यवाही न झाल्यास नागरिक उपोषणाला बसणार आहे असे त्यांनी सांगितले आहे.
बाबूजी, हे जी झाडे तोडलेले आहे, अनेक झाडे तोडले, हे कोणी तोडले?
रोडवाले ना.
किती दिवस झाले अंदाजे?
जरी 1 महिना 15 दिवस.
बाबूजी, तुमचे नाव काय आणि काय झाली समस्या?
हा, मनोहर.
पूर्ण नाव काय?
मनोहर भांगे.
तर ह्या
मी नोकर माणूस आहो.
मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव गोविंद टेकाडे, आनंदरावजी टेकाडे.
हे जे रोडवर जे झाडं कापले आहे हे कोण कापले?
हे रोडवाल्यांना.
हा,
15 दिवस झाले यायनं कापून आमच्या इकडे धकावून दिले.
कायच्या कायचे झाडं कापले?
हे निंबाचे, हिवराचे, बाबरीचे, अंग्रेजी चिचीचे.
आणि हे लावले कुठं मग हे?
लावले म्हणजे धुऱ्याच्याच काठानं लावले आमच्या शेतात, टेकाड्याच्या इकडं. याची चौकशी करावी.
सर, आपलं नाव काय आणि हे जे झाडं कापले त्याबाबत थोडं सविस्तर सांगा.
माझं नाव विशाल लांडे आहे आणि ह्या ज्या रोडचं बांधकाम जे झालं आहे त्यात हे झाडं जे कापण्यात आले ते या रोडवाल्यांनीच कापलेले आहे आणि ते आमच्या शेताच्या बाजूने लावून ठेवून दिलेले आहे.
जे साहेब, हे जे झाड तोडले आहे हे रोडवाल्याने तोडले आहे, याची चौकशी करा.
कोणता रोड हो ह्या?
नांदा रोड.
प्रभाकर मारबते, नांदा गुमुख.
तर इथंच मी राहते, रोडचे झाडं बेशीनं पाळले बा न शेतमध्ये वावरात दाखवून दिले.
तर हे काम कोण केलं?
ते रोडवाल्याने केले. पण असं आहे बाबा, वाईट काम केलं ना, हे वाईट बरोबर नाही आहे, वाईट काम केलं असं आहे ना.
हे चांगलं काम केलं का वाईट काम केलं? आता झाडाच्या ठिकाणी झाडं लावायला पाहिजे का नाही?
झाड कुठं लावते ती, झाड नाही लावते, अधिक मलमाय काढते. ह्या झाडाची चौकशी तुम्ही करा, जरुरी आहे हा.
भाऊ, तुमचं नाव काय आहे, आपण राहता कुठे आणि हे जे <clears throat> काम ते नांदागोमुख रोडवर जे झाडं कापले आहे त्याची समस्या सांगा.
हे म्हणजे आता आमच्या इकडे धकवलेले आहे पुरे शेतामध्ये आणि रोडच्या कडेले लावलू करून ठेवलेले आहे त्यांनी.
कोण केलं हे काम?
हे काम JCB रोडनं.
रोडवाले ना?
हा, रोडवाल्यानं.
तर
कामाची चौकशी करण्यात यावी असं आमचं म्हणणं आहे बा.
तुमचं नाव वगैरे काय आहे,
चंदू गणेश मिलमिले, नांदा गोमुख.
राहणार कुठं? बाबूजी, आपलं नाव काय आहे आणि हे जे नांदा गोमुख रोडवर जो मार्ग आहे ह्या रोडवर जे झाडे पडलेले आहे हे कोणी कापलेले दिसले आहे?
हे झाडं, माझं नाव आहे श्रावण भुतमारे. हे झाडं रोडवाल्यानं तोडले, JCBनं उफाडले आणि आमच्या धुऱ्याकाठून लावून ठेवून दिले.
रोडच्या डाव्या साईडनं डाव्या साईड जे पडले ते बी ते सगळेच पडले का?
पूर्ण जेवढ्या काही हल्ले तेवढी त्याने काढले.
आपण दाखवू शकता का, हात करून दाखवू शकता कुठे आहे म्हणून झाडं पडले?
हे पूर्ण पडले आहे ना रोडनं, पाहून घ्या ना, पूर्ण रोडनं पडले आहे. त्यानं आम्ही काही कापले नाही, ते त्यानंच कापले, त्यानं दोघांना उपलले. आता तुम्ही ते पहा काय आहे तर, आम्हाला का माहिती त्याचं काय आहे तर.
या कामाची चौकशी झाली पाहिजे म्हणता का?
जा चौकशी करा ना,
आणि <clears throat> झाडं कापण्यावर कारवाई झाली म्हणता का तुम्ही?
कारवाई करा, काही करा, पण कास्तकारांना कापलेच नाही तर आम्ही सांगाव का?
हां. बाबूजी, हा जो रोड आहे नांदागोमुखचा आहे, याच रोडवर <clears throat> गेल्या 15 दिवसापासून रोडचं काम चालू होते, पण त्या अनुषंगाने रोडच्या अधिकाऱ्याने च्या सांगण्यानुसार निंबाचं झाड जे तोडलं आहे, तर ते झाड कुठं होते ते थोडं सांगू शकता का थोडंसं?
इथं होतं, इथं होतं. 15 दिवसा अगोदर ते झाड इथं फेकले गेले आहे.
आणि आता ते झाड कुठे आहे? तुमच्या काही शेतकऱ्याने हे झाड तोडलं का?
नाही नाही, रोडचं काम चालू होतं 15 दिवसा अगोदर. नंतर आम्ही गावाला नव्हतो, 2 दिवसानंतर इथं पडलेलं दिसलं,
म्हणजे <clears throat> अधिकाऱ्यांच्या सांगण्यामुळे ते झाड तोडण्यात आलं.
तोडण्यात आलं.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.